शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Saudagar Devmane, Ardour Seeds India Private Limited या कंपनीकडून कंपनी प्रतिनिधी. तर आज आपण आलो आहे बारलोणी या गावामध्ये नवनाथ तांबारे या शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये. तर यांनी जवळजवळ 8,000 रोपं 1.5 एकर क्षेत्रावर लागवड केलेली आहे विराट या व्हरायटीची. तर शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की ही व्हरायटी त्यांना कशी वाटली. 2 ते 6 किलोचा माल या ठिकाणी आपल्याला दिसतोय आणि आज हार्वेस्टिंग चालू आहे. तर शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की त्यांना ही व्हरायटी नक्कीच कशी वाटली आणि आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्याकडून काय योग्य सल्ला भेटतोय ते बघूया. तर नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नवनाथ सोपान तांबारे, राहणार बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तर साहेब, तुम्हाला ही व्हरायटी कशी वाटली? रोगास कशी दणकट आहे आणि याची किपिंग क्वालिटी कशी आणि व्यापाऱ्याची मागणी या व्हरायटीला आहे का?
सध्या व्हरायटी तरी एक नंबरच आहे आणि माल बी 6-7 किलोचा माल होतो.
2 ते 6-7 किलोपर्यंत साईज आहे.
हां, 2 ते 6-7 किलोपर्यंत होते सर.
तुम्ही रोपं किती लावली होती हे पण सांगा.
8,000 रुपये लावले आपण.
तर 8,000 रोपात माल किती निघाल असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
40-45 टनाच्या आसपास निघाल.
दोन्ही मिळून माल 40 ते 45 टन माल या ठिकाणी निघेल अशी शेतकऱ्याची देखील अपेक्षा आहे. एक नंबर माल 35 ते 38 टन आपण व्यापाऱ्याकडून मागाशी जाणून घेतले आणि दुकानदार होते आपले पांडुरंग कृषी सेवा केंद्र त्यांच्याकडून पण जाणून घेतले. तर साहेब, ह्या व्हरायटीचा व्यापाऱ्यांची मागणी कशी होती? व्यापारी ह्या व्हरायटीला पसंत करतील का हे सांगा.
पहिल्यांदा ह्याच व्यापारात पसंत करले व्हरायटी विराटला.
बरं, तुम्ही या आधी देखील कलिंगड केलं आहे का?
नाही, पहिल्यांदाच केलं.
पहिल्यांदाच केलं आहे. पहिल्यांदाच कलिंगड करून देखील शेतकरी मित्रांनो पहिलाच प्रयोग शेतकऱ्याचा खऱ्या अर्थाने यशस्वी ठरतोय. आज 8-9 रुपये मार्केट असेल असा अंदाज आहे आणि जवळजवळ 35 ते 38 टन माल या ठिकाणी नक्कीच हार्वेस्ट होतोय. तर शेतकऱ्याचे आर्थिक गणित देखील या ठिकाणी जुळत असताना आपल्याला दिसते. खरोखरच Ardour Seedsची विजय आणि विराट ही व्हरायटी आपण आपल्या शेतामध्ये लावा आणि नक्कीच भरघोस उत्पन्न मिळवा हीच विनंती.